मैत्रिणीनो, आज शिकायचं आहे मस्त झणझणीत कोल्हापुरी ठेचा. ठेचा बघून सुटलंय ना तोंडाला पाणी. चला तर मग बघूया त्याचं साहित्य. ठेच्यासाठीची मिरची निवडताना ही मिरची मीडियम तिखटच निवडावी, त्यामुळे ठेच्यासाठी या प्रकारची मिरची घ्यावी. ही चवीलाही चांगली असते आणि जास्त तिखटही नसते. ठेचा जास्त खाण्यात आला तरी त्याचा आपल्याला त्रास होत नाही. आता मी शेंगदाणे छान भाजून घेतले आहेत. आता या शेंगदाण्याची आपण काढून घेणार आहोत साल. साल काढल्यामुळे ठेचा छानही लागतो आणि त्याचा रंगही छान येतो. अशा प्रकारे सर्व साल काढून आपण शेंगदाणे फटकून घेणार आहोत. ठेचा आवडत नाही असं मनुष्य तर घरात कुठे भेटणार नाही. आता ठेच्याचं साहित्य बघूयात. त्यासाठी साल काढलेले शेंगदाणे, जिरे, लसूण आणि मिरची, बस एवढेच साहित्य. असा मस्त झणझणीत कोल्हापुरी ठेचा करूयात की सासूबाईपासून बाळराजांनी बोटं चाटले पाहिजे सगळ्यांनी. आता ह्या ठेच्याच्या मिरच्यांचे देठं काढून घेतली आहेत मी. आता देठं काढल्यानंतर ह्या मिरच्यांचे 2 ते 3 तुकडे आपण करून घेणार आहोत. मिरच्या जर अशाच अख्ख्या भाजायला घेतल्या तर त्या व्यवस्थित भाजल्या जात नाहीत, त्यामुळं ठेच्याची चव तेवढी चांगली येत नाही. मिरच्या छान भाजल्या की चवीलाही ठेचा छान होतो. मिरच्या तळण्यासाठी मी लोखंडी तवा वापरणार आहे, त्यामुळे टेस्ट तर अफलातून होतेच, शिवाय हा ठेचा आयर्न रिच होतो. त्यामुळे लोखंडी भांडे ही अदनबदनं स्वयंपाकात वापरली पाहिजेत. आता आपण मिरच्या छान तेल टाकून भाजून घेणार आहोत. मिरच्या थोड्याशा मीडियम फ्लेमवरच भाजायच्या, हायही नाही आणि लोही नाही. मिरच्या भाजताना घ्यायची दुसरी काळजी म्हणजे काय, तर मिरच्या अगदी ड्राय परेपर्यंत भाजायच्या नाहीत. त्या वरनं थोड्याशा पांढरट पांढरट झाल्या की आपल्या मिरच्या भाजून होतात, त्यामुळे ठेच्याला चव एकदम अफलातून येते. आता आपण यात टाकणार आहोत सोललेला लसूण आणि मग नंतर टाकायचे आहे जिरे. आता मिरच्या भाजून झाल्यानंतर हे सर्व साहित्य मी टाकत आहे. मिरच्या भाजल्यानंतर आपण सर्व साहित्य टाकत आहोत. तुम्ही म्हणाल ही बाई करते तरी काय, तर यामागे हे कारण आहेत. ठेचा सुगरणीचाच आहे बरं का, त्यामुळे ऐका. मिरची आपण भाजली की नंतर जिरं का टाकलं, तर जिरं जर आधीच टाकलं मिरची भाजेपर्यंत जिरं जातं करपून. लसूण ठेच्यात जरा कच्चाच हवा, त्यामुळे ठेच्याला मस्त चव येते. आणि आपण आधीच भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, कारण मिरचीसोबत शेंगदाणे व्यवस्थित भाजले जात नाहीत. आधीच भाजल्यामुळे मिरची भाजल्यानंतरच आपण ते त्यात ॲड करायचे आहेत. अशा दणकून मिरच्या भाजायच्या की नाही, घरच्यापासून अगदी शेजारणीपर्यंत याचा वास गेला पाहिजे. म्हटलं पाहिजे आज ठेचा केलाय वाटतं. आता हे सर्व साहित्य छान भाजून झाले आहेत. आपण हे घेऊयात कुटायला. मी हे खलबत्त्यातच जाडसर वाटून घेणार आहे.
आता आपण यात टाकून घेणार आहोत चवीपुरतं मीठ. वाटताना जर आपण मीठ टाकलं तर ठेचा कुटायला जास्त त्रास होत नाही आणि मिरची लवकर बारीक होते. हा ठेचा तुम्ही वर 2-3 दिवस ठेवून खाऊ शकता आणि फ्रीजला तर ठेवला तर 8 ते 10 दिवस हा ठेचा खराब होत नाही आणि चवही तशीच राहते. आता हा आपला ठेचा छान वाटून झाला आहे. तर घ्या मग कोल्हापुरी झणझणीत ठेच्याचा आस्वाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हां, लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच.